तर छत्रपती Sambhajinagar मध्ये Amit Shah आंच्या उपस्थितीमध्ये Mahayuti ची ही बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मराठवाड्यासह राज्यातल्या जागा वाटपावर चर्चा झाली आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या बैठकीला उपस्थित होते. तर चर्चा सकारात्मक झाल्याचा विश्वास एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांनी व्यक्त केलाय. लवकरच जागा वाटप जाहीर होणार असल्याचं यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले.
जे होईल ते समन्वयाने, संमतीने आणि अ, कुठलाही जे तुम्हाला वाटते तसं काही नाही. बैठक सकारात्मक झाली आहे, लवकरच आपल्याला अ, निर्णय झालेला दिसेल.
बैठक सकारात्मक झाली. एक प्रतिक्रिया.
सकारात्मक आहे, सकारात्मक, एकदम सकारात्मक, सकारात्मक आहे, सकारात्मक, एकदम सकारात्मक, सकारात्मक, एकदम.
तर ही बैठक सकारात्मक झाल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितलेलं आहे. काय नेमकं छत्रपती Sambhajinagar मध्ये झालेल्या या Mahayuti च्या बैठकीमध्ये झालं, या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. विशाल, Amit Shah आंच्या दौऱ्याकडे, ते घेत असलेल्या बैठकांकडे आणि Mahayuti त झालेल्या या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. काही फॉर्म्युला यामध्ये डिसाईड झालेला आहे का? जागा वाटपाचं सूत्र काही निश्चित झालेलं आहे का? काय नेमकी माहिती कळतीये?
अनुपमा, निश्चितपणे संपूर्ण maharashtra याकडे लक्ष लागलं होतं, कारण महत्त्वाचं म्हणजे भाजप या निवडणुकीमध्ये काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि सोबतच Mahayuti च्या जागा वाटपाचा जो तिढा आहे तो कसा सोडवणार याकडे लक्ष होतं. एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय, Amit Shah नी काल एक घोषणा केली, असंभव को संभव बनाने का काम भाजप करते, म्हणजे जे असंभव आहे ते आपण संभव करू आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये Mahayuti म्हणून विजय मिळवून दाखवू, अशी घोषणा, असा पुनरुच्चार काल पुन्हा एकदा Amit Shah यांनी केला आणि त्या योगे कार्यकर्त्यांना प्रेरित करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. गेल्या निवडणुकांमध्ये गुजरातच्या पाटीदार आंदोलन पाहिलं, याआधी आम्ही हरियाणामध्ये गुर्जर आंदोलन पाहिले, त्याही वेळेस आम्हाला गावागावांमध्ये बंदी होती, मात्र त्याची चिंता करण्याची गरज नाही, कार्यकर्ते म्हणून काम करा, फक्त दहा टक्के मतदान वाढवा आणि विजय आपलाच आहे, असं त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित केलं आणि एक पद्धतीने कार्यकर्त्यांना प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला, ऊर्जा देण्याचा प्रयत्न केला आणि निवडणुकांना लागा, विजय आपलाच आहे असं प्रतिपादन देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा केलं. त्यानंतर एक Mahayuti ची Sambhajinagar मध्ये महत्त्वाची बैठक झाली, त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, Amit Shah, बावनकुळे असे पाच ते सहा लोक फक्त त्या बैठकीला होते. त्या बैठकीत कोणाला किती जागा हव्या यावर चर्चा झाली. सूत्रांच्या माहितीनुसार भाजपनं सुरुवातीला एकशे पन्नास जागांची मागणी केली होती, त्यावरही चर्चा झाली. तर शिंदेंच्या शिवसेनेला किती सोडायचं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती सोडायचं यावर चर्चा झाली. बैठक सकारात्मक झाली असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
हम्म
सगळ्यांचं समाधान होईल, प्रत्येक पक्ष आपल्या ताकदीने लढेल आणि या राज्यात Mahayuti ची सत्ता येईल आणि लवकरच जागा वाटपाचा फॉर्म्युला आम्ही जाहीर करू असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
हम्म हम्म एकंदरीतच किती विश्वास हा सगळा सार्थ ठरतो आहे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.
अनुपमा.
विशाल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.